महिलांकडं बघण्याचा पुरूषांचा आणि महिलांचाही दृष्टीकोन बदलला पाहिजे, तरच समाजाची मानसिकता बदलेल. विधवा महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम करा, त्यांची सौभाग्य लेणी काढू नका, त्यांना विविध समारंभात सामावून घ्या, मुलीच्या जन्माला पाठिंबा द्या, बालविवाहाविरोधात ठामपणे उभे राहा. Kolhapur च्या महाराणी ताराराणीच्या धाडसी वृत्तीचा वारसा जगभर पोहोचवण्यासाठी प्रयत्न करूया, असं प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलं. शिवाजी विद्यापीठात झालेल्या सक्षमा या महिलांसाठीच्या कार्यशाळेत त्या बोलत होत्या.
महाराष्ट्र राज्य महिला आयोग आणि शिवाजी विद्यापीठाची अंतर्गत तक्रार समिती, बेटी बचाव अभियान आणि विद्यार्थी विकास विभाग यांच्या वतीनं आज शिवाजी विद्यापीठात महिलांविषयक कायदे, जाणीव जागृती आणि अंधश्रद्धा निर्मूलनातून महिला सक्षमीकरण या विषयावर सक्षमा नावानं कार्यशाळा पार पडली. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या हस्ते या कार्यशाळेला सुरुवात झाली. यावेळी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की, आयोगाच्या सदस्य सचिव नंदिनी आवडे, वित्त आणि लेखाधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील, विद्यार्थी विकास विभाग संचालक डॉक्टर तानाजी चौगुले, महिला आणि बालविकास अधिकारी सुहास वायंगडे, शिल्पा पाटील आणि वर्षा पाटील उपस्थित होत्या. Kolhapur ही राजर्षी शाहू महाराजांची पुरोगामी नगरी असून महाराणी ताराराणींच्या कार्याचाही वारसा आहे. इथून सुरू झालेला महिला सक्षमीकरणाचा विचार संपूर्ण राज्यभर जाईल याची खात्री आहे. महिला हक्कांसाठीचा लढा अधिक सक्षम करताना पुरुषांची मानसिकता बदलण्याची गरज आहेच, पण महिलांचे अधिकार नाकारण्यात महिलाच अधिक पुढाकार घेतात हेही वास्तव आहे. त्यामुळं महिलांनीही आपली मानसिकता बदलून अन्य महिलांची मानहानी करू नये. विधवा महिलांचं हळदी कुंकू करा, त्यांची सौभाग्य लेणी काढून घेऊ नका, त्यांना विविध सण समारंभात सामावून घ्या, असं आवाहन रुपाली चाकणकर यांनी केलं. 22 जुलै 2025च्या सुधारित कायद्यानुसार आता महिला आयोगाला दंडात्मक कारवाईचे अधिकार मिळाले आहेत. हा कायदा आता 31% नोकरदार महिलांचा आधार बनलाय. अंतर्गत तक्रार समित्यांबाबतही आयोग आग्रही असून या समित्यांना आता लेखापरीक्षण करून घेणं सक्तीचं केल्याची माहितीही चाकणकर यांनी दिली. आज दिवसभर चाललेल्या कार्यशाळेत Doctor Bharti Patil, Doctor Sunil Kuber, Doctor Geeta Hasurkar, Advocate Gauri Patil, Doctor Pratibha Desai, Advocate Seema Patil आणि नंदिनी जाधव यांनी महिलांविषयक कायद्यांबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी निवासी प्रकल्प अधिकारी Laxman Mankar, Pranjali Kshirsagar, Doctor Rupa Shah, Doctor Sharad Bansode, Doctor Prabhanjan Mane यांच्यासह महिला उपस्थित होत्या.